नमस्कार भावा बहिणींनो, स्टडी सर्कल यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भावांनो, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाच्या कलम 163मध्ये आता सुधारणा करण्यात आलेली आहे. आता कलम 163मध्ये नेमकी काय तरतूद होती तर पहा, रस्त्यावर गुरे भटकू देण्याबद्दल किंवा खाजगी किंवा सार्वजनिक मालमत्तेवर त्यांना अपप्रवेश करू देण्याबाबत शास्ती. आणि याच्यातलं जे पोट कलम 1 आहे याच्यामध्ये सांगितलेलं होतं की जो कोणी एखाद्या गावाच्या सीमेत त्याच्या मालकीची किंवा त्याच्या ताब्यातील गुरे कोणत्याही रस्त्यावर भटकू देईल किंवा कोणत्याही खाजगी किंवा सार्वजनिक मालमत्तेवर त्यांना अपप्रवेश करू देईल, त्यास दोष सिद्धीनंतर पराकाष्ठा 1 नुसार पहिल्या अपराधाबद्दल 1 महिना मुदतीपर्यंत असेल इतक्या कारावासाची शिक्षा होईल किंवा 300 रुपयांपर्यंत असेल इतक्या दंडाची शिक्षा होईल किंवा या दोन्ही शिक्षा होतील. आणि पराकाष्ठा 2 नुसार दुसऱ्या किंवा त्यानंतरच्या अपराधाबद्दल 6 महिने मुदतीपर्यंत असेल इतक्या कारावासाची शिक्षा होईल किंवा 500 रुपयांपर्यंत असेल इतक्या दंडाची शिक्षा होईल किंवा या दोन्ही शिक्षेस ते पात्र असेल. आता या कलम 163मध्ये ह्या ज्या तरतुदी होत्या याच्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. आता याच्यात नेमकं कोणतं बदल करण्यात आलेला आहे तर पहा भावांनो, महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा अधिनियम 2023 मधील कलम 163 पोटकलम 1 मधील सुधारणांची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत दिनांक 10 जुलै 2024, म्हणजे हे 2 दिवसापूर्वीचंच GR आहे, 2 दिवसापूर्वीचंच निघालेलं हे GR आहे. तर याच्यामध्ये शासन परिपत्रकानुसार काय सांगितलेलं आहे तर पहा, महाराष्ट्र ग्रामपंचायत सुधारणा अधिनियम 2023 नुसार महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाच्या कलम 163 मधील पोट कलम 1 नुसार रस्त्यावर गुरे भटकू नये किंवा खाजगी अथवा सार्वजनिक मालमत्तेवर त्यांनी अतिक्रमण करू नये याबाबत शास्ती म्हणजे संदर्भीय क्रमांक 2च्या अधिनियमाद्वारे सुधारणा करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाच्या कलम 163 पोट कलम 1 मधील सुधारणा खालीलप्रमाणे आहेत. तर 1 खंड पोट कलम 1 मधील पराकाष्ठा 1 महिना मुदतीच्या कैदेची शिक्षा होईल किंवा पराकाष्ठा 300 रुपये दंडाची शिक्षा होईल किंवा या दोन्ही शिक्षा होतील. या मजकुराऐवजी आता 1500 रुपयांपर्यंत असू शकेल इतक्या दंडाची शिक्षा होईल, म्हणजेच 1500 रुपयांपर्यंत शिक्षा होईल. त्याच्यानंतर ब खंड 2 मधील पराकाष्ठा 6 महिने मुदतीच्या कैदेची शिक्षा होईल किंवा पराकाष्ठा 500 रुपये दंडाची शिक्षा होईल किंवा या दोन्ही शिक्षा होतील. आता ह्या मजकुराऐवजी 5000 रुपयांपर्यंत असू शकेल इतक्या दंडाची शिक्षा होईल. मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व जिल्हा परिषद यांनी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाच्या कलम 163 पोट कलम 1 मधील सुधारणा आपल्या जिल्ह्यातील सर्व अधिकारी कर्मचारी ग्रामपंचायतीच्या ग्रुप ग्रामपंचायतीच्या निदर्शनास आणून घ्यावी व उपरोक्त सुधारणांची अंमलबजावणी काटेकोरपणे करून घ्यावी. तर या पद्धतीचं हे सुधारणा होतं. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाच्या कलम 163मध्ये महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमाच्या कलम 163मध्ये तरतूद होती की रस्त्यावर गुरे भटकू नये किंवा खाजगी अथवा सार्वजनिक मालमत्तेवर त्यांनी अतिक्रमण करू नये याबाबत शास्ती.
तर सुरुवातीला जे दंडाची जी रक्कम होती ती कमी होती, मात्र आता वाढवण्यात आलेलं आहे. तर सुरुवातीला 1500 आहे, त्याच्यानंतर 5000 रुपये आपल्याला दंड होऊ शकते आणि शिक्षासुद्धा होऊ शकते आणि याची अंमलबजावणी काटेकोरपणे करायला सांगितलेली आहे. भावा बहिणींनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पेसा ग्रामपंचायत, सर्वसाधारण ग्रामपंचायत, शासकीय योजनेविषयी माहिती मिळत असते. तेव्हा या यूट्यूब चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत, बहिणींपर्यंत व्हिडिओला शेअर करा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, जर आपल्याला कायद्याची पुस्तक वाचण्याची आवड असेल ग्रामपंचायत विषय, तर त्या पुस्तकांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण जाऊन ऑनलाईन खरेदी करू शकता. तर पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.